अटारी स्टेशन भारतातलं सर्वात शेवटचं, पाकिस्तान बॉर्डर फक्त 4 ते 5 किलोमीटर आहे.
नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AawazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांना जोडणारा लोहमार्ग म्हणजेच अमृतसर ते लाहोर या दोन शहरादरम्यान धावणारी रेल्वे ज्या लोहमार्गावरून जाते त्या लोहमार्गावरचं भारताकडचं शेवटचं रेल्वे स्टेशन म्हणजे अटारी रेल्वे स्टेशन आणि त्याच अटारी रेल्वे स्टेशनवरती आपण सध्या आहोत. या ठिकाणाहून माझ्या पाठीमागे आणि सभोवार आपण बघू शकतो की अटारी रेल्वे स्टेशनचं हे दृश्य. माननीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान अमृतसर ते लाहोर या दोन शहरादरम्यान धावणारी समझोता एक्सप्रेस सुरू करण्यात आली होती. भारत पाकिस्तानच्या फाळणीच्या वेळेस असलेल्या अनेक आठवणी या अटारी रेल्वे स्टेशनशी संबंधित आहेत. त्याच अटारी रेल्वे स्टेशनवरती आपण आहोत. अनेक चित्रपटांचं शूटिंग, चित्रीकरण या रेल्वे स्टेशनवर करण्यात आलेलं आहे. या रेल्वे स्टेशन संबंधित थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हे अटारी स्टेशन आहे, भारतातलं सर्वात शेवटचं स्टेशन. आणि इथून पाकिस्तान जे आहे ते फक्त अवघे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर पाकिस्तान स्टार्ट होतं. 1947 साली इथे रेल्वे यात्रा होती, त्यानंतर बंद करण्यात आली. पुन्हा चालू झाली ती वाजपेयीजींच्या काळात, तर ते आता सध्या पुन्हा तूर्त बंद आहे.